मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येते मुंबईतून. मित्रांनो, सुप्रीम कोर्टाच्या 12 तारखेच्या निकालाच्या अगोदरच महाराष्ट्रामध्ये शिंदे सेनेला सत्तेच्या बाहेर भाजपाकडून सर्वात मोठा तगडा झटका. मुंबईत काय घडतंय पडद्याच्या मागे? उद्धव ठाकरेंच्या बाजूने निकालाचे संपूर्ण प्रयत्न, तर महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंचा प्रचंड मोठा विजय. मित्रांनो, या तीन महत्त्वाच्या गोष्टी एकनाथ शिंदेंना भाजपपासून दूर लोटतायत. भाजपा त्यांना सत्तेच्या बाहेर काढण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करते. नेमकं काय घडलंय पडद्याच्या मागे? सुप्रीम कोर्टाच्या अगोदर हे तीन धक्के महाराष्ट्राच्या राजकारणात खूप मोठी राजकीय खेळी करणार. या दृष्टीने सगळ्यात मोठी घडामोड म्हणजे उद्धव ठाकरेंना सर्वात मोठा दिलासा मिळतोय. ठाकरेंच्या शिवसेनेसाठी नक्कीच आनंदाची बाब ही आहे. शिवसैनिकांनो, जर तुम्ही यूट्यूब हा चॅनल पाहत असाल तर नक्कीच चॅनलवरती खाली सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. बघूया सविस्तर महत्त्वाची बातमी. शिंदेगटाला सर्वात जोरदार धक्का देऊन भारतीय जनता पार्टीने नेमकं काय साधलं आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नेमकं काय घडतंय? मित्रांनो, सध्याच्या घडीची महत्त्वाची बातमी म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला अडचणीत आणण्यासाठी भारतीय जनता पार्टी कामाला लागलेली आहे. सत्तेमध्ये नकोयत आता, यांची आपणाला गरज नाही. या दृष्टीने भारतीय जनता पार्टीने त्यांना सत्तेतून बाहेर ढकलण्याच्या पूर्णपणे प्रक्रिया सुरू केल्या आहेत. आपण जर पाहिलं गेलं तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या प्रकारचा पहिल्यांदाच आता असा राजकीय प्रसंग निर्माण झाला आहे, जिथे शिंदे गट आणि अजित पवारांची राष्ट्रवादी सत्तेच्या बाहेर फेकण्याच्या दृष्टीने खूप मोठ्या हालचाली सुरू झाल्यात. इकडे उद्धव ठाकरेंना भाजपा जवळ करू पाहते, तर उद्धव ठाकरे भाजपला दूर करू पाहतायत. शिवसेनेचा निकाल काही दिवसांवरती येऊन पोहोचलाय. शिवसेना पक्षाचा चिन्हाचा निकाल उद्धव ठाकरेंच्या बाजूने लागणार हे आता जवळजवळ निश्चित होऊ लागलंय. मित्रांनो, त्या अगोदरच महाराष्ट्राची राजकीय समीकरणं देखील बदलू लागली आहेत. उद्धव शिंदे गट काल महत्त्वाच्या अडचणीत सापडलाय. त्यातील महत्त्वाचं वक्तव्य प्रकाश सुर्वे, नागाटण्याचे आमदार असणारे मुंबईतील प्रकाश सुर्वे यांनी खूप महत्त्वाचं विधान करून शिंदेंना बॅकफुटवरती तर पाठवलंयच, मात्र मुंबईतील सगळे मराठी माणसं आता प्रचंड शिंदेवरती संतापल्याचं जाणवतंय. नागोठण्याचे आमदार प्रकाश सुर्वे यांनी म्हटलंय की मराठी जरी माझी आई असली तरी मावशी ही उत्तर भारतीयची भाषा हिंदी आहे. आई मरावी आणि मावशी शिल्लक राहावी, म्हणजे मराठी भाषा जावी आणि हिंदी फक्त मुंबईत राहावी, अशा प्रकारचं वक्तव्य प्रकाश सुर्वे यांनी केलंय. त्यामुळे प्रकाश सुर्वेंच्या संदर्भात मुंबईमध्ये प्रचंड संतापाची लाट आहे. एकनाथ शिंदेचे आमदार जर वरवर असे बोलू लागले तर ते शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या कोणत्या तत्वावरती चालतायत? त्यांना मराठी भाषा नकोय, आपली आई नकोय, मात्र मावशी मुंबईत पाहिजे, हिंदी नकोय, अशा प्रकारचं त्यांनी विधान केलं होतं. या विधानावरती सगळ्याच राजकीय पक्षांनी प्रचंड संताप व्यक्त केला आहे.
मनसेने, शिवसेनेने, सगळ्या राजकीय पक्षांनी एकनाथ शिंदेंना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. मात्र प्रकाश सुर्वेंनी परत माफी मागितली, परंतु अगोदर हे शब्द बोलल्यानंतर मराठी माणसांच्या हृदयाला काळजाला लागलेत. यामुळे आगामी काळामध्ये एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला हा मोठा तगडा झटका बसू शकतो. या वक्तव्यामुळे भाजप देखील प्रचंड अडचणीत आली. त्यामुळे भाजपा आता शिंदेंवर देखील नाराज असल्याचं जाणवत आहे. त्यानंतर पुढचा ते मुद्दा महत्त्वाचा म्हणजे एकनाथ शिंदेने देखील काही दिवसांपूर्वी जय गुजरातचा नारा दिला होता. जय गुजरातच्या नाऱ्यामुळे मुंबईसह महाराष्ट्रातील नागरिक देखील संतप्त झाले होते, मतदार संतापले होते. मुंबईमध्ये राहून तुम्ही जय गुजरातचा नारा देऊ लागलेत. आता जर असं आहे तर मुंबई महानगरपालिका जर भाजपच्या ताब्यात गेली तर पुढे काय होईल? मुंबईचं संपूर्ण गुजरातीकरण तुम्ही करून टाकाल, अशा आशयाचे सध्या बॅनर मुंबईमध्ये लागले. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोन्ही बंधू जे सांगतायत तेच खरं असल्याचं लोकांना देखील पडतंय. एकनाथ शिंदेचा जे गुजरातचा नारा आगामी काळात मुंबईसाठी धोकेदायक ठरू शकतो असं महाराष्ट्रातील जनतेला सध्या तरी वाटू लागलंय. आणि या दाव्यावरून सगळीकडेच शिंदे शिंदे सेने देखील खळबळ उडवली असून मुंबईत आपण शिवसेना प्रमुखांची शिवसेना म्हणतो आणि जय गुजरातचा नारा कुठून आला असं काही आमदार, मंत्री हे देखील खाजगीमध्ये बोलू लागले आहेत. या सगळ्या घटनांशी भाजप मात्र अलिप्त असल्याचं सध्या जाणवतंय. त्यानंतर पुढचा आणि महत्त्वाचा म्हणजे कुणाचा हिशोब कधी करायचा असं सुनील तटकरे रायगडमध्ये भरत गोगावले यांना थेट त्यांनी चॅलेंज दिलंय. महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला भाजप चॅलेंज देत होती. आता अजित पवार गटाचे नेते देखील आमदारांना, त्यांच्या मंत्र्यांना थेट चॅलेंज देऊ लागले आहेत. कुणाचा हिशोब कधी करायचा, आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुकीमध्ये आम्ही दाखवून देऊ असं सुनील तटकरे यांनी मोठं विधान करत शिंदेगटाला थेट आव्हान रायगडमध्ये दिल्याचं यावरून सध्या तरी जाणवतंय. या सगळ्या घडामोडी महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये खूप मोठा वादंग असल्याचं सध्या जाणवतंय. मित्रांनो, शिंदेसेना प्रचंड अडचणीत आल्याचं देखील दिसतंय. ठाण्यात आम्हीच जिंकणार, आमचाच महापौर बनणार, भाजपच्या वतीनं ठाण्यामध्ये वेगवेगळ्या बैठकींचं आयोजन केलंय. त्यामुळे शिंदेंना ठाण्याच्या बाहेर काढण्यासाठी भारतीय जनता पार्टी कामाला लागली का? गणेश नाईक यांच्यासह भाजपचे सगळेच आमदार, सगळेच नेते आता एकनाथ शिंदेंना नवे चॅलेंज देऊ लागलेत. तेव्हा आम्हाला तुमच्यासोबत राहायचं नाही, आम्हाला सोबत लढायचं आहे असं त्यांनी थेट ठाण्यातून विधान केलंय. यामुळे ठाण्यात देखील आता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचं काय होणार हा मोठा प्रश्न सध्या पुढे येतोय. त्याच नंतर मित्रांनो, फडणवीस म्हणतात आता राज्यात सोबळावरती फक्त मुंबईत युती. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतून, अजित पवारांच्या राष्ट्रवादीतून वेगवेगळे नेते आपल्या पक्षात घ्यायचे आणि इतरत्र महाराष्ट्रामध्ये सोबळावरती लढायचं आणि मुंबईत मात्र त्यांची गरज आहे म्हणून मुंबईमध्ये आपण त्यांना युतीमध्ये घ्यायचं असं फडणवीसांनी थेट सांगितल्यामुळे भाजप आणि या दोन मित्रपक्षांमध्ये खूप मोठी वादाची ठिणगी पडली असून मुंबईत तुम्हाला गरज आहे आणि इतर महाराष्ट्रात गरज नाही का असा थेट सवाल सध्या महायुतीच्या इतरत्र नेत्यांनी व्यक्त केला आहे.
अमित शहांनी गेल्या आठवड्यामध्ये मुंबईचा दौरा केला होता. त्यांनी म्हटलं होतं, महाराष्ट्रात आता कोणत्याही कुबड्यांची आता आम्हाला गरज उरलेली नाही. म्हणजे थेट थेट त्यांना सस्पष्टपणे सांगायचंय, महाराष्ट्रामध्ये भाजप आता स्वबळावरती सत्ता स्थापन करायला तयार आहेत. आम्हाला कोणाच्याही कुबड्याची, ना अजित पवार ना एकनाथ शिंदे, कोणाचीही आता आम्हाला इथून पुढच्या काळामध्ये गरज भासणार नाही. थेट थेट अमित शहांचं हे वक्तव्य मात्र शिंदे सेनेला आणि अजित पवार गटाला खूप महागात आगामी काळामध्ये पडू शकतं. ही देखील महत्त्वाची बातमी आहे. गेल्या वर्षी सांगितल्याप्रमाणे 2029मध्ये महाराष्ट्रात भाजपा स्वबळावरती महाराष्ट्र जिंकेल असंही अमित शहा यांनी म्हटलं होतं. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी आपण जर पाहिल्या गेल्या तर भाजपला स्वतःला महाराष्ट्र सत्ता हातामध्ये हवी आहे. इतरत्र सगळे पक्ष बाहेर काढायची प्रक्रिया जणू भाजपने सुरू केली आहे. याचा फटका पहिल्यांदा एकनाथ शिंदेंना बसतोय, त्यानंतर पुन्हा अजित पवारांना बसतोय. दोन्ही पक्ष सत्तेच्या बाहेर ढकलण्याची प्रक्रिया भाजपने यावरून सुरू केल्याचं सध्या तरी जाणवत आहे. म्हणून मित्रांनो, इकडे उद्धव ठाकरेच बरे होते असं सध्या काही लोकांना वाटतंय. उद्धव ठाकरेंनी भाजपसोबत ज्या प्रकारे आपली आपली रोखठोक शैली वापरली, तशी आता एकनाथ शिंदे का वापरत नाहीत असा प्रतिसवाल सध्या त्यांचेच आमदार करू लागले आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरेंशिवाय महाराष्ट्राला पर्याय नव्हता. ठाकरे खरेच भाजपसाठी लढणारे नडणारे नेते होते आणि शिवसैनिकांसाठी लढणारे होते असं म्हणणं आहे. मित्रांनो, आगामी काळामध्ये दोन्ही पक्ष सत्तेच्या बाहेर गेले, सुप्रीम कोर्टाच्या निकालाच्या अगोदर या घडामोडी घडतील आणि जर निकाल ठाकरेंच्या बाजूने लागला तर मात्र राजकारण पूर्ण बदलेल अशी शक्यता आहे. मित्रांनो, याबद्दल प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.